Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आपण एका बाजूला भारत पाकिस्तानमधल्या तणावासंदर्भात वेगवेगळे लाईव्ह करतच आहोत, मात्र तिकडे तणाव असताना इकडे राज्यामधल्या राजकारणामध्ये काय सुरू आहे याचेही अपडेट घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण राज्याच्या राजकारणामध्ये नवे सूर आता पुन्हा एकदा जुळतील का अशी चर्चा सुरू झाली. एका बाजूला पवारांचे सूर जुळतील का अशी चर्चा आहे, दुसऱ्या बाजूला ठाकरेंचे सूर जुळतील का अशी चर्चा आहे. मात्र या दोन्ही मनोमिलनांमध्ये नेमकं काय घडतंय या संदर्भातले अपडेट्स आपण घेतोय आणि त्यामध्ये शरद पवारांच्या पक्षामध्ये आणि राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षामध्ये नेमकं काय घडतंय, कालपासून काही महत्त्वाची विधानं देखील आली आहेत, त्या अनुषंगाने देखील आपल्याला महत्त्वाचे अपडेट्स घ्यायचे आहेत. खरं तर आतापर्यंत शरद पवारांची या संदर्भातली बाजू समोर आलेली होती. शरद पवारांनी गेल्याच आठवड्यामध्ये एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये काही महत्त्वाचे खुलासे केले होते. त्यांनी सांगितलं होतं की पक्षातला एक गट हा अजित पवारांच्या सोबत जायला हवं अशा अशी भूमिका त्यांची, आणि दुसऱ्या गटाचं असं म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला भाजपसोबत जायचं नाहीये. मात्र पार्लमेंटमध्ये विरोधी बाकांवर बसायचा की सत्ताधारी या संदर्भातला निर्णय त्यांनी सुप्रिया सुळेंच्या कोर्टामध्ये टाकला होता. मात्र सुप्रिया सुळेंनी या सगळ्या गोष्टी फेटाळून लावलेल्या होत्या, त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीमध्ये यावरून एकवाक्यता नाही का असाही प्रश्न उपस्थित झालेला होता. दुसऱ्या बाजूला अजित पवारांची भूमिका काही समोर येत नव्हती. छगन भुजबळांसारखे त्यांचे नेते वारंवार बोलतात की ते कधीही शरद पवारांना सोबत घ्यायला तयार आहेत किंवा त्यांच्या सोबत राजकारण करायला तयार आहेत. मात्र या सगळ्या संदर्भातली अजित पवारांची भूमिका कालच्या त्यांच्या बैठकीमध्ये स्पष्ट झालेली आहे आणि तीच भूमिका आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहोत की नेमकं काय म्हणालेत अजित पवार, खरंच त्यांच्या काही चर्चा सुरू आहेत का पवारांसोबत, या सगळ्या भेटीगाठी काय होत आहेत या संदर्भात अजित पवारांनी खुलासा केला. त्यामुळे त्या संदर्भातले अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. आणि त्यासोबतच आज आज म्हणजे कालची ही अजित पवारांच्या पक्षाची बैठक झाली आहे, शरद पवारांच्या पक्षाच्या महत्वाच्या नेत्यांची, आमदार खासदारांची बैठक होतीये, त्यामध्ये या संदर्भात मंथन होणार का या संदर्भातले अपडेट्सही आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. सुरुवातीला काही ब्रेकिंग्स बघूयात आणि त्यानंतर या संदर्भात चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोहिते सर आपल्यासोबत जॉईन होत आहेत. आणि मला प्रेक्षकांना सांगायचं की या संदर्भात एक पोलही मी टाकलाय, त्या पोलमध्ये तुमची मतं तुम्ही नक्की नोंदवू शकता आणि त्यासोबतच राष्ट्रवादीमधल्या या मनोमिलनाच्या बातम्यांबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी हनुमंत सरांकडनं घेण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे, त्यामुळे कमेंट करत राहा. तर आपण बघूया सुरुवातीला ब्रेकिंग नेमकं काय काय घडलेलं आहे. तर आपण बघतोय की गेल्या महिन्यापासून या दोन्ही पवारांमध्ये भेटीगाठींच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. वारंवार भेटीगाठी होत आहेत, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं भेटीगाठी होत आहेत आणि काल राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाची साप्ताहिक बैठक होती. दत्ता भरणे हे जे त्यांचे आमदार आहेत त्यांच्या आमदार मंत्री त्यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक पार पडलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये अजित पवारांनी सगळ्या त्यांच्या आमदारांना उद्देशून असं म्हटलेलं आहे की sharad pawar ही विधानं का करतायत, कारण त्यांच्या पक्षामधून जी काही गळती होते ती थांबवण्यासाठी शरद पवारांकडनं अशा प्रकारची विधानं होत आहेत असं विधान काल अजित पवारांनी केलेलं आहे. अर्थात सूत्रांच्या हवाल्याने ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. त्यासोबतच अजित पवारांना जेव्हा विचारण्यात आलं की त्यांची काही चर्चा सुरू आहे का पवारांसोबत, त्यावर बोलताना अजित पवारांनी हा खुलासा केलेला आहे की वरिष्ठ पातळीवर मात्र सध्या तरी अशा प्रकारची कुठलीही चर्चा सुरू नाहीये. त्यामुळे वरिष्ठ पातळीवरच्या या चर्चांना अजित पवारांनी थेटपणे नाकारलेलं आहे, अशी कुठलीही चर्चा पवारांसोबत झालेली नाही असं अजित पवार म्हणतात. मग काय चाललंय, काय या बातम्या येतात, नेमकं काय सुरू आहे राष्ट्रवादीमध्ये? sharad pawar म्हणतात की चर्चा सुरू आहे आमच्या पक्षामध्ये, मागणी होतीये. अजित पवार म्हणतात की माझी काही पवारांसोबत किंवा वरिष्ठ पातळीवर चर्चा झालेली नाहीये. मग sharad pawar अशा प्रकारची विधानं का करतायत, मग supriya sule अशा प्रकारची विधानं का करतायत आणि नेमकं राष्ट्रवादीमध्ये मनोमिलन होऊ शकतं का, काय शक्यता आहेत, याच अनुषंगाने चर्चा करण्यासाठी हनुमंत मोहिते सरांकडे जाऊयात आपण. सर, तुमचं स्वागत आहे मुंबई तकच्या लाईव्ह मध्ये. मुळात जी काही चर्चा होते ती वारंवार का होतीये, काय घडतंय राष्ट्रवादीमध्ये, म्हणजे तुमच्या सूत्रांच्या हवाल्याने काही तुमच्याकडे इनपुट्स आहेत का? राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये काय सूर आहे, एकत्र यायचंय की त्यांना एकत्र येणं सध्याच्या परिस्थितीत नकोय, काय एकूण पडद्यामागे चित्र आहे?
निश्चितच शरद पवारांच्या काल काल अजितदादा पवार राष्ट्रवादीच म्हणजे ते ओरिजिनल जे राष्ट्रवादी आहे किंवा सरकार जो निर्णय दिला निवडणूक आयोगानं त्यानुसार त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये हा विषय निघाला तर त्यावेळेला अजितदादांनी स्पष्ट केलं आमदारांसमोर की अशा प्रकारची कुठलीही चर्चा माझ्याबरोबर सध्या सुरू नाही आणि अशा प्रकारच्या बातम्या ह्या sharad pawar गटाकडून पेरल्या जातात की त्यांच्याकडून काही आमदार किंवा खासदार किंवा लोकप्रतिनिधी फुटून जाण्याची शक्यता आहे म्हणून त्यांच्या पक्षासाठी करतात असं सूत्रांच्याकडून माहिती मिळाली, आपण माहिती दिली.
हम्म
आणि अजित पवारांनी असं सांगितलं की अशी कुठलीही चर्चा नाही. पण शरद पवारांचं जे इंडियन एक्सप्रेसला मुलाखत दिली नीरजा चौधरींना, त्याच्यामध्ये मात्र सुप्रियाताई सुळे या सत्ताधारी बाकावर बसणार का विरोधी बाकावर बसणार ह्या निर्णय ते घेतील असं म्हणल्यानंतर ह्या गोष्टीला चर्चा सुरू झाली. आता दोन्ही बाजूला अशी गोष्ट आहे की अजितदादा गट तरी सत्तेत आहे त्यामुळे त्यांचा विषय नाही, पण शरद पवारां गटातील जे साधारण आठ खासदार आणि दहा आमदार त्यांचे आहेत त्याच्यामधील बहुतांश आमदारांचं मत हे आपण सत्ताधारी गटात जावं अशा मताचे अनेक जण आहेत आणि त्यासाठी ते शरद पवारांच्या आणि सुप्रियाताईंच्यावर दबाव टाकतात की आपण सत्ताधाऱ्यांच्या बरोबर जायचं. तर सत्ताधाऱ्यांच्या बरोबर जायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर दोन प्रवाहाच्या मध्ये की अजितदादांच्या बरोबर मनोमिलन करायचं, एकत्रीकरण करायचं, आणि दुसरा पर्याय की आपण स्वतंत्रपणे एनडीए सोबत जायचं. तर त्याच्यामध्ये महत्वाचे सगळे जे इंटरनल माझी माहिती आहे त्याच्यामध्ये एनडीए सोबत म्हणजे भाजपच्या एनडीए सोबत आपण जावं असं बहुतांशी आमदारांचं आणि खासदारांचं मत आहे. अजितदादांच्या बरोबर जाण्या मनोमिलन करण्याला काही आमदारांचा पाठिंबा असला तरी स्वतः सुप्रियाताई आणि शरद पवारांचं एकत्रीकरणाला विरोध आहे. स्वतंत्र आपण sharad pawar राष्ट्रवादी म्हणून आपण काही निर्णय घ्यायचा असेल तर तो निर्णय आपण घेऊ शकतो आणि तो त्या निर्णयाबद्दल sharad pawar किंवा सुप्रियाताई वरिष्ठांशी चर्चा करू शकतात आणि त्याबद्दलची चर्चा होऊ शकते. तर त्यामुळं राष्ट्रवादीच्या मनोमिलनाची एकत्रीकरणाची चर्चा नाही आहे. जशी मीडियामध्ये चर्चा होते तशी प्रत्यक्षात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये मनोमिलनाची एकत्रीकरणाची चर्चा नाही आहे. मात्र भाजप एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार आणि sharad pawar असं होऊ शकतं. म्हणजे त्या पद्धतीचं मनोमिलन म्हणजे भाजपला पाठिंबा देण्यावरून मनोमिलन असं अशा गोष्टी होऊ शकतात. आता जे अजित पवारांनी सूत्रांच्या हवाल्याने सांगितलंय की सत्तेत येण्यासाठी किंवा आपले आमदार फुटू नयेत म्हणून अशा प्रकारची चर्चा घडवली जाते, तर ही गोष्ट खरी आहे की राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांना आता विरोधात बसायचं नाही आहे किंवा त्यांना सत्तेत जायचं, त्यांची कामं होत नाहीत, त्यामुळं त्यांची अडचण झाली आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं कामाची कामाची पद्धत महायुती सरकारची त्या पद्धतीने विरोधकांना निधी दिला जात नाही आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादीच्या अनेकांना असं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी हा स्थापनेपासून सत्तेच्या राजकारणात राहिलेला पक्ष आहे आणि सत्तेशिवाय राष्ट्रवादीचं वाढणं हे थोडं अवघड आहे. म्हणजे राष्ट्रवादीची आयडिओलॉजी जरी काँग्रेससारखी असली तरी सत्ता ही त्यांची मेजर आयडिओलॉजी किंवा एक साधन राहिलेलं आहे तेच. आणि ज्या पद्धतीने शरद पवारांचं स्वतःचं व्यक्तिमत्व आपण पाहिलं तर एकोणीसशे ऐंशी ते शहाऐंशी वगळता स्वतः sharad pawar हे सत्तेच्या जवळ किंवा सत्ताधिष्ठित राजकारण त्यांचं राहिलेलं आहे. तीच तोच कित्ता हा अजितदादांनी गिरवलेला आहे आणि आज तीच सगळ्यात मोठी अडचणी शरद पवारांसमोर आहे. शरद पवारांना जरी सांगत असेल की आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत, पण त्या विचारांचे पाईक म्हणून पक्ष वाढवण्यामध्ये त्यांना आतापर्यंत थोडा अपयश आलं असं म्हणावं लागेल, कारण त्यांची सगळी जी पक्षाची धाटणी आहे ती सत्ताधिष्ठित झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आज तुम्हाला दिसतोय की आज सगळेजण सत्तेच्या दिशेने धावतात. आणि आज सुद्धा जी मीटिंग मुंबईमध्ये sharad pawar गटाची आहे त्याच्यामध्ये सुद्धा माझी माहिती असं आहे की आज जरी आपल्याला दिसत असेल बरोबर की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीनं लढवू असं jayant patil बाहेरून घोषणा करतील की आमची स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी निवडणूक निवडणुकीबद्दल चर्चा झाली, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका आम्ही आता ताकदीनं लढवणार आहोत, त्यासाठी आम्ही पक्ष संघटना बळकट करण्यावर भर देणार आहोत, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्याला मीडियात ऐकायला मिळेल.
हम्म
पण प्रत्यक्षात आज मात्र त्याच्यामध्ये आपण एनडीए सोबत जायचं का नाही अशाबद्दलचा एक आमदारांचा सूर आहे, त्याच्याबद्दल एक खाजगीमध्ये चर्चा होईल अशी शक्यता आहे संध्याकाळपर्यंत.
बर
अर्थात त्याचा चर्चा बाहेर येणार नाही, चर्चा बाहेर येईल ती स्थानिक स्वराज्य संस्था आपण जोमाने लढवू अशी, पण त्याच्याबद्दलचं एक सुतोवाच किंवा एक अंतरिम चर्चा ही मात्र आजच्या बैठकीत शक्य आहे. माधवी.
मात्र माझा आणखी एक प्रश्न आहे. दरम्यान एका प्रेक्षकांचा एक प्रश्न आहे किंवा आपण म्हणू शकतो की त्यांची कमेंट आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे म्हणून मी ती घेते. सतीश पाटील असं म्हणतात, हा प्रश्न पक्षीय असण्यापेक्षा घरगुती जास्त वाटतो, कारण वेगळे होणारे आहेत अजित पवार, वेगळे व्हायला कारण ठरल्यात supriya sule, आता एकत्र यावे म्हणून मागणी करणार आहेत रोहित पवार आणि मध्यस्थी करणारे आहेत sharad pawar, असं कसं, असं त्यांचा प्रश्न आहे. माझाही त्यालाच धरून असा प्रश्न आहे की ज्या काही शक्यता निर्माण होतात, म्हणजे आता sharad pawar अशा प्रकारची विधानं करतात, म्हणजे शरद पवारांच्या मनात आहे का की सोबत गेलं पाहिजे, मात्र अजित पवार त्याला डिनाय करताय. अजित पवारांना नकोय का आत्ताच्या परिस्थितीमध्ये, जेव्हा सगळं काही त्यांच्या हातामध्ये, पक्ष ते चालवत आहेत, ते अध्यक्ष आहेत, सगळं एकतर्फी निर्णय ते घेऊ शकतात, अशा वेळेला शरद पवारांच्या सोबत जाणं पुन्हा म्हणजे ते येरे माझ्या मागल्यासारखं होईल, पुन्हा शरद पवारांच्या मनाप्रमाणे काम करावं लागेल, सुप्रिया सुळेंचं ऐकावं लागेल, हे कारण आहे का यामागे की अजित पवार या सगळ्या गोष्टी डिनाय करतायत, नाकारतायत?
नाही, अजित पवार आणि सुप्रिया यांच्यामध्ये इगो क्लॅशेस पहिल्यापासून आहेत. म्हणजे सुप्रियाताईंची कामाची पद्धत, अजितदादांची कामाची पद्धत, म्हणजे आपल्याला आठवत असेल की सुप्रियाताईंच्या कामाच्या पद्धतीबद्दल अजितदादांनी खूप वेळा खिल्ली उडवलेली आपल्या सभांमधून, म्हणजे बारामती सभेमध्ये आपल्याला आठवत असेल बऱ्याच ठिकाणी खिल्ली उडवलेली होती त्याच्यामध्ये.
हम्म हम्म
त्यामुळे हा इगो क्लॅश आहे. म्हणजे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र यावं असं तमाम मनसैनिकांना, शिवसैनिकांना वाटतंय, पण त्या दोघांचे इगो क्लॅशेस आहेत.
हम्म
तशाच पद्धतीचे इगो क्लॅशेस हे supriya sule आणि अजित पवारांच्या मध्ये आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की शरद पवारांच्या दृष्टीने प्रॉब्लेम असा आहे की त्यांना आपल्या मुलीचं आणि आपल्या पक्षाचं भवितव्य आत्ता सध्या अडचणीत दिसतंय आणि स्वतः त्यांच्या प्रकृतीमुळे एक एस्टॅब्लिशमेंटमध्ये काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ह्या हिशोबानं sharad pawar त्याबद्दल बोलतायत.
हम्म
कारण एक गोष्ट आहे की स्वतः सुप्रिया त्यांचा पक्ष वाढवण्यामध्ये, म्हणजे लोकसभेनंतर त्यांचा पक्ष वाढवण्यामध्ये थोड्याशा अपयशी ठरलेले आहेत. म्हणजे त्यांच्याकडे युवक काँग्रेस सारखं मोठं संघटन असून सुद्धा ते वाढवण्यामध्ये त्यांना अपयश आलं आणि एक स्वबळावर एक विधानसभेमध्ये स्वतःच्या ताकदीवर, म्हणजे जयंत पाटलांसारखा नेता असताना सुद्धा स्वतःच्या ताकदीवर राज्यामध्ये जाऊन झंझावती प्रचार करणं आणि महिलांची मतं आपल्याकडनं खेचून घेणं किंवा महिला नेतृत्व म्हणून एस्टॅब्लिशमेंट करणं, या गोष्टी त्यांनी फारशा त्यांना यश मिळालेलं नाही. ज्या पद्धतीनं आपल्याला आठवत असेल की प्रियंका गांधींना उत्तर प्रदेशमध्ये अपयश मिळालं, तशा पद्धतीचं एक अपयश इथं सुप्रियाताईंच्या पदरात पडलेलं आहे. आणि सुप्रियाताईंचं व्यक्तिमत्व हे अकॅडमिक व्यक्तिमत्व आहे, म्हणजे ते चांगली भाषणं संसदेत करतात, चांगले मुद्दे मांडतात, एखाद्या विधेयकावर फार अभ्यासपूर्ण बोलतील, पण पक्ष संघटना वाढवणं, चालवणं आणि सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणं, खालच्या अगदी ग्रामपंचायत पातळीपासून ते आमदारकीपर्यंतच्या सगळ्या कार्यकर्त्यांची ओळख असणं आणि ते नेटवर्क बांधणं, या गोष्टी सुप्रियाताईंना शक्य झालेल्या नाहीत शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा.
हम्म
त्यामुळे ती अडचण पवारांना जाणवते आणि मग त्यासाठी मग सत्तेचा आसरा घ्यावा का अशी अशी भूमिका शरद पवारांची असेल तर मला त्यात वागू वाटत नाही, कारण ते सुद्धा एका मावळतीच्या टप्प्याला आले आहेत आणि त्यांच्या सुद्धा प्रकृतीच्या मर्यादा आहेत. त्यामुळे अशा वेळेला सुप्रिया त्यांना एक सेफ किनारा एक सेफ किनारा आपण करून द्यावा असं त्यांची इच्छा असेल. पण माझा मुद्दा आहे की तो तो आता अजित पवार करून देणार नाहीत, कारण तो अजित पवारांनी आणि ते माझ्या मते ही चर्चा ज्या वेळेला सुप्रिया त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करायचा निर्णय ज्या वेळेला sharad pawar सुप्रिया यांनी आणि अजित पवारांनी घेतलेला होता त्याच वेळेला याची चर्चा झालेली होती.
हो
म्हणजे कदाचित जयंत पाटलांना त्यापासून बाजूला ठेवलं, पण पवारांच्या घराण्यामध्ये अशी चर्चा झालेली होती की अशा प्रकारचं जर तुम्ही निर्णय घेणार असाल भाजप बरोबर तर मग माझी पुरोगामी प्रतिमा अडचणीत येते आणि त्यामुळे हा निर्णय सुप्रियाताईंनी घ्यावा. आणि सुप्रियाताईंनी हा निर्णय घेताना सुप्रियाताई अध्यक्ष असावेत, म्हणजे मी बाजूला जातो, असं ते स्ट्रॅटेजी ठरलेली होती. पण अचानक मात्र अचानकपणे काही लोकांच्या मागणीनुसार आणि काहीनुसार शरद पवारांनी ती बदलली. याचा राग अजूनही किंवा या सगळ्या गोष्टीचा राग हा अजितदादांच्या मनात आहे. त्यामुळे मला वाटत नाही अजितदादा आता त्या मनोमिलनाला तयार होतील, कारण त्यांचा स्वतंत्र पक्ष झालेला आहे, त्यांच्या मागं महाशक्ती आहे आणि आज शरद पवारांचं एकंदर वय आणि सुप्रियाताईंची क्षमता त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते एकत्रीकरणाला तयार होतील असं मला वाटत नाही. आणि सुप्रियाताईंचा स्वभाव बघता त्या सुद्धा मनोमिलनाला करून राष्ट्रवादीत अजितदादांच्या हाताखाली किंवा अजितदादा सुप्रियाताईंच्या हाताखाली काम करतील असं वाटत नाही. या उलट मी तुम्हाला म्हणलं की माझा एक माहिती सोर्सची पण आहे आणि माझा विश्लेषक म्हणून अंदाज पण आहे की सत्तेच्या दृष्टीने जाण्यासाठी ते आठ खासदारांचा उपयोग सुप्रियाताई किंवा sharad pawar करून घेतील आणि त्यासाठी ते केंद्राच्या नेतृत्वाशी संपर्क साधतील आणि एनडीएला पाठिंबा देतील. त्यातनं मग कदाचित सुप्रियाताईंवर मंत्रीपद किंवा इथं jayant patil आणि रोहित पवारांना मंत्रीपद अशा प्रकारचं चर्चा होऊ शकते. पण याची प्राथमिक चर्चा कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यासाठी आजच्या बैठकीत होईल अशी माझी माहिती आहे. माधवी.
ही जी तुम्ही माहिती देत आहे की म्हणजे सत्तेमध्ये जायचं पण एक स्वतंत्र पक्ष म्हणून, अजित पवारांच्या सोबत जायचं पण ते एक वेगळा पक्ष म्हणून, हे समीकरण राज्यामध्ये कसं काम करेल? म्हणजे दोन राष्ट्रवादी, एक शिवसेना, एक भाजप, हे सगळे एकत्र येऊन काम करणं झालं मग तर म्हणजे केंद्रामध्ये तर सत्तेत तुम्ही सामील व्हाल, एखादं मंत्रीपद मिळेल, मात्र राज्यामध्ये इतक्या कुरबुरी आहेत, राज्यामध्ये ह्या तीन पक्षांनाच त्यांचं सरकार चालवताना नाकी नऊ येत आहेत इतक्या बहुमतामुळे, आणि त्यामध्ये जर शरद पवारांचा पक्ष सामील झाला आणि मग इतके बडे दिग्गज नेते त्यांच्याकडे असताना त्यांनाही मंत्रिपद द्यावी लागतील, हे कन्फ्युजन वाढणार नाही का? मग ते अजित पवारांना ही तरी तडजोड मान्य असेल का? एकनाथ शिंदेंना मान्य होणार का? इथली अडचणी त्यामुळे कशा रीतीने वाढू शकतात जर असा काही निर्णय झालाच तर?
नाही, याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण ही एकनाथ शिंदेची होणार सगळ्यात मोठी.
हम्म हो
म्हणजे म्हणजे ऑलरेडीच अजित पवार आल्यामुळे त्यांची अडचण झाली आहे. त्याच्यामध्ये आठ खासदार जर शरद पवारांचं आले तर एकनाथ शिंदेचं महत्व कमी होणार याच्यामध्ये.
हम्म.
त्यामुळं आणि दुसरी गोष्ट अजित पवारांचं महत्व सुद्धा थोडं कमी होणार. पण एक गोष्ट आहे की भाजपच्या दृष्टीने तुम्ही विचार केला तर भाजपला एक गोष्ट परसेप्शनसाठी अशी पाहिजे आहे की इंडी इंडिया आघाडीमधील शरद पवारांसारखा महत्वाचा नेता आपण बाजूला केला आणि इंडिया आघाडी खिळखिळी केली.
हो.
आज तुम्ही शरद पवारांचं जर मुलाखतीतलं स्टेटमेंट वाचलं असेल तर इंडिया आघाडी कुठं सक्रिय आहे असं त्यांचं वाक्य आहे त्या मुलाखतीमध्ये.
हो.
आणि इंडिया आघाडीनं सक्रिय व्हायला पाहिजे, ते सक्रिय होत नाहीत. जर तुम्ही बघितला तर वेगवेगळ्या मुद्द्यांवर इंडिया आघाडीतले नेते डिफर करतायत. म्हणजे विशेष अधिवेशनाची मागणी एका बाजूला राहुल गांधींनी करून सुद्धा sharad pawar म्हणले की त्या त्या विशेष अधिवेशनामध्ये काय होणार, राष्ट्रीय सुरक्षा म्हणून तुम्हाला काही सांगता येणार नाही आणि अशी चर्चा करणं गैर आहे.
हो.
तर अशाच प्रकारची भूमिका ममता बॅनर्जी आणि अखिलेश यादवनी सुद्धा हे केलेली आहे. तर राष्ट्रीय पातळीवर नरेंद्र मोदींना अमित शहांना sharad pawar बाजूला काढणं हे पॉलिटिकल दृष्ट्या आणि परसेप्शन दृष्ट्या महत्वाचं आहे. त्यामुळे ते राज्याचा विचार करतील असं मला वाटत नाही, कारण शरद पवारांसारखा मोठा दिग्गज नेता आणि ncp पक्ष बाजूला येणं त्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. राहिला प्रश्न तुम्ही विचारते की राज्यामध्ये काय होईल, तर राज्यामध्ये ऑलरेडीच खिचडी झालेली आहे. या खिचडीमध्ये आणखीन एक पदार्थ वाढला तर भाजपला त्याचा काही फरक पडणार नाही. फरक पडणार या सगळ्यांच्या मतांचा. भाजप ऑलरेडी एकशे बत्तीस आहे आणि काँग्रेस ऑलरेडी म्हणजे काँग्रेसचा वोट बँक आहे, पण काँग्रेसचे नेते सगळे गलित गात्र झालेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या खिचडींचा एकमेकांच्या खिचडीचा जर तोटा झाला तर एकमेकांच्या मतांचा आणि वोट बँकचा होईल. अर्थात त्याचा सगळ्या खिचडीचा जो जो फायदा आहे तो अंतिमतः दोन हजार एकोणतीस आसपास आपल्याला भाजप आणि काँग्रेसला झालेला दिसेल. म्हणजे ज्या वेळेला ज्या वेळेला आपल्याला sharad pawar अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे ज्यावेळी भाजपबरोबर जातील त्यावेळी धर्मनिरपेक्षेची जी वोट बँक आहे त्या वोट बँकेतला मेजर चंक हा आपोआप काँग्रेसकडे येईल आणि ह्या सगळ्या खिचडीमुळं काही जो नाराज झालेला अँटी वर्ग आहे तो सुद्धा काँग्रेसकडे येईल, त्यामुळे काँग्रेसचा फायदा होईल. आणि या सगळ्यांना मतं देण्यापेक्षा मग थेट भाजपला मतं दिलेली काय वाईट आहेत असं म्हणून एक मेजर चंक जो आहे, जो सत्ताधारी आणि हिंदुत्ववादी विचाराचा आहे, तो मात्र मग शिवसेना आणि बाकीच्या पक्षावगैरे भाजपकडे जाईल. त्यामुळे अल्टिमेटली दोन प्रादेशिक दोन राष्ट्रीय पक्षांना याचा फायदा होईल, पण खिचडीचा लॉंग टर्म फायदा ह्या दोन पक्षांना होत असला तरी आता तात्पुरता फायदा हा या छोट्या छोट्या पक्षांना स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी होऊन जाईल. म्हणजे ज्या पद्धतीने आता आपण राज ठाकरे बघतो की राज ठाकरेंच्या मनसेला फायदा होण्यापेक्षा राज ठाकरेंना व्यक्तिगत फायदा बऱ्यापैकी तर राजकीय तडजोडीचा होतो, त्या पद्धतीचे फायदे हे या सगळ्या पक्षांच्या नेतृत्वाला होतील. पण पक्ष म्हणून या सगळ्यांना दोन हजार एकोणतीसला वेगळ्या प्रश्नाला सामोरं जावं लागेल. माधवी,
आपण महाविकास आघाडीच्या अँगलनी बोललं पाहिजे. जर पवारांनी इतका मोठा निर्णय घेतलाच तर महाविकास आघाडीचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. काल जेव्हा संजय राऊतांना या संदर्भात विचारण्यात आलेलं होतं, अर्थात तुम्ही मगाशी ज्या गोष्टीचा उल्लेख केला की भूमिका कशा महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांच्या वेगवेगळ्या आहेत, कारण sharad pawar म्हणतात की सर्व पक्ष बैठक बोलवण्याची गरज नाही किंवा अधिवेशन बोलवण्याची गरज नाही. इकडे संजय राऊत काँग्रेस मात्र वारंवार तशी मागणी करतात. तर काल संजय राऊत असं म्हणाले होते, मला असं वाटत नाही, पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी, आमच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे. म्हणजे शरद पवारांबद्दल ते बोलतात, आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत, आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही, नेशन फर्स्ट स्टेट फर्स्ट ही भूमिका जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्या, आमचे कारखाने टिकावे, कारखान्यावर आमची माणसं टिकावी म्हणून आमचं राजकारण नाही. पवारांना थेट टोला मारलेला आहे संजय राऊतांनी. पुढे ते म्हणतायत, आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण आहे, जे येतील ते आमच्या सोबत, नाहीतर त्यांच्याशिवाय. हा वीर सावरकरांचा मंत्र आहे, आला तर सोबत नाहीतर तुमच्या विना संघर्ष सुरूच राहणार, असं संजय राऊत म्हणाले. सर, मी परत येते तुमच्याकडे. खूप इंटरेस्टिंग असे संजय राऊतांची विधान आहेत. त्यांनी म्हटलंय, आला तर आमच्या सोबत नाही तर तुमच्याशिवाय, आमचा संघर्ष काही थांबणार नाही. आणि त्यांनी एक महत्वाचं विधान हे केलेलं आहे की आमचे काही कारखाने नाही आहेत, आमच्या काही संस्था नाही आहेत की जे वाचवण्यासाठी आम्हाला सत्तेमध्ये जावं लागेल. हे जे काही कारण आहे किंवा हे जे काही विधान आहे ते किती महत्वाचं आहे या सगळ्या चर्चांमध्ये, आणि महाविकास आघाडीचं मग काय होणार हा प्रश्नच आहे. कारण sharad pawar हे आधारस्तंभ होते, sharad pawar होते ज्यांनी काँग्रेस आणि ठाकरेंना एकत्र आणलं. आता तोच धागा तुटला तर महाविकास आघाडीचं काय होईल?
नाही, महाविकास आघाडीमध्ये आपण बघितलं तर विधानसभा झाल्यानंतर महाविकास आघाडी अशी अस्तित्वात पूर्णपणे राहिलेली असं आपल्याला दिसत नाही.
हम्म
म्हणजे आपल्याला आठवत असेल तिघांनी एकत्रित पराभवाची कारणमीमांसा सुद्धा कधी केलेली नाही. म्हणजे महाविकास आघाडी ही विखुरलेली आपल्याला दिसती. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचं एक धोरण चालू आहे, राष्ट्रवादी शरद पवारांचं एक धोरण सुरू आहे आणि शिवसेनेची एक वेगळीच भूमिका आहे. त्याच्यामध्ये शिवसेना आणि काँग्रेस फक्त एका मुद्द्यावर एकत्र आहेत की अदानींना विरोध, या मुद्द्यावर काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आहेत. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की जो जो आरोप काँग्रेसने केलाय की व्यापाऱ्यांच्या मुद्द्यावर तुम्ही कशासाठी युद्धबंदी केली, तर तोच मुद्दा संजय राऊतांनी वेगळ्या पद्धतीने अदानींना फायदा होण्यासाठी किंवा अदानींना अटक होऊ नये म्हणून युद्धबंदी केली का काय, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. दोन्ही ठिकाणी केंद्रात आणि राज्यात इथं अदानीच्या भूमिकेला विरोध केलेला आहे, पण शरद पवारांची भूमिका मात्र अदानीबद्दल वेगळी आहे, युद्धाबद्दल सुद्धा शरद पवारांची भूमिका वेगळी आहे. तर तुम्ही जर सातत्याने एक जर चार महिन्याचं ऑब्झर्वेशन केलं असेल, एक चार तीन महिन्यामध्ये म्हणजे विधानसभा झाल्यानंतर, तर शरद पवारांची बाजू बाजू ही शरद पवारांची भूमिका एका बाजूला एनडीएकडे झुकलेली आपल्याला दिसेल. म्हणजे एकनाथ एकनाथ शिंदेचा सत्कार त्यांनी केला, ते शिवसेनेला आवडलं नव्हतं, पण एकनाथ शिंदे सत्कार त्यांनी महादजी शिंदे पुरस्कार देऊन केला.
हो
त्यानंतर अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी ते नरेंद्र मोदींना निमंत्रण द्यायला sharad pawar गेलेले होते. शरद पवारांची भूमिका आपल्याला तिथं दिसली. शरद पवारांची अदानींच्या बद्दल भूमिका आपल्याला माहिती आहे. युद्धाबद्दलची भूमिका सुद्धा आता आपण पाहिली असेल ती वेगळी आहे. वक्फ बोर्डाबद्दल सुद्धा शरद पवारांनी गोलमाल भूमिका घेतलेली आपल्याला आठवत असेल सगळी.
हो
आणि सुप्रियाताईंची भूमिका सुद्धा अशी वेगळी होती त्या पद्धतीने, म्हणजे अशी ज्या पद्धतीने आक्रमक होती त्या पद्धतीने नव्हती. तर सातत्याने तुम्ही पाहताय तर ती थोडी सत्तेच्या बाजूने झुकलेली दिसते. आणि हाच हाच धागा पकडून संजय राऊतांनी जी टीका केलेली आहे की आम्हाला संस्था नाही. आता तुम्ही बघितलं असेल तर शरद पवारच्या दृष्टीने विचारधारा एका बाजूला सांगतात sharad pawar विचारधारा किंवा अजित पवार सांगतात, पण त्यांच्या दृष्टीने वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, रयत शिक्षण संस्था, राज्य साखर संघ, राज्य बँक ह्या गोष्टी महत्वाच्या दिसतात एकंदरीत आपल्याला आठवत असेल तर.
हम्म.
म्हणजे त्या गोष्टीसाठी ते एकत्र येतात. म्हणजे मी तुम्हाला म्हणतो की इगो क्लॅशेस दोघांचा जरी असला तरी संस्थेबद्दल आणि व्यावहारिक दृष्ट्या दोघे एकत्र आहेत अशा गोष्टी आहेत.
हम्म.
आणि व्यावहारिक दृष्ट्या एकत्र आहेत ते सत्ताधिष्ठित व्यावहारिक पण आहे. म्हणजे ज्या पद्धतीने शरद पवारांचं राजकारण वेगळ्या पद्धतीचं वेगळ्या धाटणीचं आहे, म्हणजे सहकारी साखर कारखानदारा, सूतगिरणी, बँका याच्या दृष्टीत राजकारण आहे.
हम्म.
विचार हा त्याचा मोलाम आहे शरद पवारांचा, म्हणजे विचार हा त्याचा मोलाम आहे. विचारा दृष्टीत जर त्यांचे लोक असते तर आतापर्यंत त्यांची संघटना फार वेळा फुटली नसती. पण विचारा विचार हा मुलाम आणि प्रत्यक्षात संस्थेचं राजकारण, संघ सगळ्या लोकांचं राजकारण आणि काही घरांचं राजकारण हे राहिल्यामुळे शरद पवारांना आता जो सेटबॅक बसलाय तो त्याच्यामुळं बसलाय आणि त्यामुळं ती सगळी अडचण झाली आणि ती ती आता संजय राऊतांना दिसते. त्यामुळे आगामी काळात तुम्ही जर बसताय की एका बाजूला sharad pawar एका बाजूला झुकतायत आणि संजय राऊत वगैरे त्यांना सत्या सध्या काँग्रेसशिवाय पर्याय नाही त्या सगळ्या गोष्टीला, त्यामुळे ते त्या बाजूला झुकतील. त्यामुळे आगामी काळात तुम्हाला sharad pawar आणि संजय राऊतांची भूमिका किंवा उद्धव ठाकरेंची भूमिका वेगळी दिसली तर आश्चर्य वाटायला नको.
हम्म.
माधवी,
अगदी शेवटचा प्रश्न आहे सर की हे जे काही संघर्ष आहे राष्ट्रवादीचा त्याचं मूळ आहे सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळेंसाठी हे सगळे निर्णय घेण्यात आले किंवा सुप्रिया सुळेंना जास्त महत्व दिलंय म्हणून अजित पवार वेगळे झाले, सगळ्या गोष्टी येऊन ठेपतात ते सुप्रिया सुळेंपाशी. आता जर पवारांनी हा निर्णय घेतला, ते एनडीए सोबत गेले तर सुप्रिया सुळेंचं फक्त तेव्हाच भलं होईल का, किंवा म्हणजे सुप्रिया सुळे तेव्हाच एस्टॅब्लिश होऊ शकतील का? सुप्रिया सुळेंना एस्टॅब्लिश करण्यासाठी जर हा निर्णय घेतला तर पवार विचारांचं किंवा पवारांसोबतच्या नेत्यांचं यांचं काय होणार? म्हणजे खरंच आपण म्हणतो ना की बेरीज वजाबाकी खूप महत्वाची असते, प्रत्येक ठिकाणी पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही गोष्टी बघायच्या असतात. जर एनडीए सोबत गेले पवार तर त्यांचं नुकसान काय होईल किंवा काय निगेटिव्ह गोष्टी असतील ज्या पवारांच्या बाबतीत घडतील किंवा त्यांच्या विचारसरणीच्या बाबतीत त्यांना किती मोठी तडजोड करावी लागेल, काय निगेटिव्ह गोष्टी तुम्हाला या सगळ्यामध्ये जाणवत आहेत जर पवारांनी हा इतका मोठा निर्णय घेतला तर?
नाही, याच्यामध्ये एक गोष्ट आहे, सुप्रियाताईंसमोर सुप्रियाताईंसमोर तीन पर्याय आहेत.
हम्म.
एक तर त्यांचा पक्ष मोठ्या ताकदीनं उभा करणं, चालवणं, पण ते त्यांना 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 त्यांची धाटणी आणि त्यांचा विचार आणि त्यांचं फिरण्याची हे क्षमता या सगळ्या गोष्टी केल्या तर ती गोष्ट अवघड वाटते.
हम्म. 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 हम्म.
दुसरा पर्याय त्यांच्यासमोर की काँग्रेसमध्ये विलीन होणं किंवा काँग्रेस बरोबर राहणं.
हम्म.
काँग्रेसमध्ये त्या विलीन झाला त्यांचा पक्ष, जर शरद पवारांनी मागच्या एका मुलाखतीत नीरजा चौधरींना दिलेल्या मुलाखतीच एक असा मुद्दा काढलेला, तो जर केला तर एक तेज तरार म्हणजे काँग्रेसचं जर राष्ट्रीय अध्यक्षपद जर त्यांना मिळालं सोनिया गांधींची तिची चर्चा होऊन तर त्यांचं राजकीय पुनर्वसन होऊ शकतं, हा एक त्यांच्यासमोर मार्ग आहे. जर विचारधारा तुम्ही मान्य केली तर शाहू फुले आंबेडकर आणि काँग्रेसची विचारधारा अशी जर केली तर तो त्यांना एक पर्याय असू शकतो. आणि तिसरा पर्याय मग आता एनडीए सोबत जाण्याचा पर्याय, तुम्ही आता जे आपल्या चर्चा केली लोकांची इच्छा आहे की सत्ताधारी गटाबरोबर जाणं, हा तिसरा पर्याय आहे.
हम्म.
तर याच्यामधला कुठला पर्याय स्वीकारायचा हा निर्णय सुप्रिया त्यांना घ्यायचा आहे. आता स्वतंत्र पक्षाचं अस्तित्व नाही ठेवा निर्णय घेतला त्यांनी स्वतः घेतला तर त्यांच्याबरोबर दहा आमदार आणि आठ खासदार किती राहतील ही शंका त्यांना सुद्धा आहे आणि विश्लेषक म्हणून मला सुद्धा आहे.
हम्म. बर.
त्यामुळे त्यांना दोनच निर्णय घ्यायला लागतील की एक निर्णय काँग्रेसबरोबर जाणं, काँग्रेसमध्ये विलीन होणं, काँग्रेसमध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी मोठं हे करणं किंवा एनडीए सोबत जाणं. आता तुम्ही म्हणला की एनडीए सोबत गेलं तर शरद पवारांच्या राजकारणाचं काय होईल, तर मुळात असं आहे की शरद पवार आता sharad pawar अध्यक्षपदावरून समजा पायउतार झाले आणि सुप्रियाताई निर्णय घेतला तर त्या पद्धतीने ते सांगू शकतात की आम्ही आमची धर्मनिरपेक्षता, जशा पद्धतीने अजित पवार युक्तिवाद करतात की आमची धर्मनिरपेक्षता विचारधारा कायम आहे पण आम्ही विकासासाठी किंवा देशाच्या हितासाठी आम्ही एकत्र येऊ शकतो असा युक्तिवाद ते करू शकतात.
हो.
अर्थात सुप्रिया त्यांना फार जड जाणार नाही, कारण ऑलरेडी शरद पवारांनी अशा प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे शरद पवारांनी विचारा विचाराचे घुमजा किंवा विचाराचे बदल आहेत हे खूप केलेले आहेत. आपल्याला आठवत असेल पुलोद सरकार ज्यावेळी त्यांनी स्थापन केलं त्यावेळी काँग्रेसमधनं बाजूला फुटून त्यांचा गट घेऊन जनसंघावर युती करून त्यांनी पुलोदची सरकारची स्थापना केलेली होती. त्यामुळे त्यांचा त्या विचाराचं वावडं त्यांना त्यावेळी नव्हतं. त्यानंतर मग त्यांनी पुन्हा सोनिया गांधीचा विदेशी पदाचा मुद्दा उपस्थित केलेला होता की जो सुषमा स्वराज यांचा मुद्दा होता पूर्वी, आपल्याला आठवत असेल त्यावेळेला.
हम्म.
त्यानंतर मग त्यांनी परत त्याच भूमिकेत घुमजाव करून त्यांनी पुन्हा सोनिया गांधीच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये त्यांनी मंत्री होणं पसंत केलं. म्हणजे त्यावेळी सुद्धा त्यांनी भूमिका बदलली. दोन हजार चौदा साली सुद्धा आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेला त्यांनी विरोधात इलेक्शन लढवली त्यावेळेला अचानकपणे सरकारच्या स्थैर्यासाठी भाजपला पाठिंबा दिलेला होता, म्हणजे भाजपच्या सरकारला, तुम्हाला आठवत असेल.
हो.
आणि त्यानंतर सुद्धा प्रफुल्ल पटेल आणि बाकीच्या अजित पवारांनी अनेक वेळा सांगितले की शरद पवारांच्या सूचनेनुसार आम्ही भाजपबरोबर चर्चेला गेलेलो होतो. म्हणजे अनेक वेळा आपल्याला हा गौप्यस्फोट दोन हजार सतरा साली वगैरे केलेला आहे आणि दोन हजार एकोणीस साली तर ते शिवसेनेबरोबर, हिंदुत्ववादी शिवसेनेबरोबर ते गेलेले आहेत. त्यामुळे मला वाटत नाही फार मोठा वैचारिक द्रोह किंवा वैचारिक फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी विचार आपण बाजूला ठेवला असं काही फार मोठी चर्चा होईल, कारण जी अजित पवारांच्या वेळी पण चर्चा झालेली पण प्रत्यक्षात त्यांचे एकेचाळीस खासदार निवडून आले. त्यामुळे मला वाटत नाही तो विचारधारेचा विषय फार मोठा होईल. जर sharad pawar बाजूला झाले, मी आता राजकीय निवृत्ती घेतो आणि सुप्रिया त्यांच्याकडे स्वीकारलं तर मला वाटत नाही त्यांचा त्यांचा जो त्यांचा पाठीराखा आहे किंवा त्यांचा जो आमदार वर्ग आहे तो काय फार नाराज होईल, कारण तो मुळातच सत्ताधिष्ठित राजकारणावर पोचलेला आहे. त्यामुळे मला वाटत नाही ते विचारावर काय फरक पडेल, कारण असे विचार शरद पवारांनी अनेक वेळेला पचवलेले आहेत, स्वीकारलेले आहेत, घेतलेले आहेत. माधवी.
अर्थात शक्यता अनेक आहेत, मात्र नेमकं काय घडतंय बघावं लागणार आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधीच म्हणजे पुढच्या जवळपास चार महिन्यांच्या आधीच हा निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे आणि त्या दृष्टीनं काही हालचाली होताना दिसत आहेत. आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे देखील पवारांच्या भेटीला दाखल झालेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे आणि कुठेतरी संजय राऊतांच्या विधानातून देखील ती अस्वस्थता समोर येते आहे. त्यामुळे sharad pawar नेमका काय निर्णय घेतात, सुप्रिया सुळेंचं या सगळ्या संदर्भात काय मत आहे बघणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं आजच्या या बैठकीवर आपलं लक्ष असणारच आहे. मात्र वेगवेगळे पण जे काही अपडेट्स येत आहेत, अगदी भारत पाकिस्तान तणाव असो किंवा राज्यातल्या महत्त्वाच्या बैठका असो, या सगळ्या संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेटसाठी Mumbai Tak बघत राहा. हनुमंत सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी. तर मला प्रेक्षकांनाही सांगायचं की तुम्ही जो काही प्रश्न विचारलेला होता मी पोलमध्ये, तर त्यालाही तुम्ही चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तो प्रश्न माझा असा होता की अजित पवारांना sharad pawar हे त्यांच्यासोबत ते घेऊ शकतील का, अजित पवार शरद पवारांना सोबत घेतील का? तर सत्याहत्तर टक्के आपल्या प्रेक्षकांना असं वाटतं की हो, की अजित पवारांना हवा आहे, sharad pawar त्यांच्यासोबत आलेले. तर तेवीस टक्के प्रेक्षकांना वाटतंय नाही, अशी काही शक्यता नाही, अजित पवार काही शरद पवारांना पुन्हा सोबत घेणार नाही. तर तुमच्याही काही कमेंट्सही आलेल्या आहेत, त्यातल्या काही कमेंट्स किंवा प्रश्नही मी वाचून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र ही बैठक आता सुरू होईल आणि या बैठकी संदर्भातले महत्त्वाचे जे काही अपडेट्स असेल ते आम्ही घेऊन पुन्हा एकदा तुमच्यासोबत लाईव्ह येऊच. आणि त्यासोबतच केंद्रीय कॅबिनेटची पण बैठक आता संपलेली आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय घडलंय, काही महत्त्वाचा निर्णय झालाय का ते देखील बघावं लागणार आहे. या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईव्ह बघत राहा आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.